नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Shrinath Bhavar. आज आले आपण कांदा प्लॉटमध्ये. साडेतीन महिन्याचा कांदा प्लॉट आहे. चार फवारणी याला झाले आहे. प्लॉट फार सुंदर आहे, क्वालिटी बी चांगली आहे. कांदे फुल पोचले आहे. दिसत सूर्य काही फक्त थोडं करपे प्रमाण दिसतो. बाकी प्लॉट फार सुंदर आहे. प्लॉट जवळपास एक एकरचा आहे. आणखी पंधरा ते एक महिन्या दिवसातून निघन. धन्यवाद मित्रांनो, असेच व्हिडिओसाठी मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि लाईक करा.